D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
वरवंडी येथे the oriental insurance कंपनीच्या वतीने महिला दिन साजरा. The oriental insurance company व प्रधानमंत्री फसल बीमा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दिंडोरी तालुक्यातील वरवंडी येथे पन्नास ते साठ महिलांच्या उपस्थितीमध्ये महिला दिनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी महिलांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेबाबत माहिती देण्यात आली. तसेच the oriental insurance company यांनी केलेल्या कार्याचे देखील आलेख महिलांना समजावून सांगण्यात आला. या कार्यक्रमाची अधिक माहिती अमोल जाधव यांनी दिली. तर यावेळेस महिलांना लकी ड्रॉ काढून भाजी विक्री तसेच शेतामध्ये काम करत असताना सावलीचा व पावसापासून बचाव करण्यासाठी लकी ड्रॉ विजेत्या महिलांना ग्रामपंचायतीच्या सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांनी the oriental insurance कंपनीचे आभार मानले व उपसरपंच राजश्री जाधव यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
ओरिएंट इन्शुरन्स कंपनी यांनी अ, ग्रामपंचाय अ, ग्रामपंचायत वरवंडी येथे आज महिला दिनानिमित्त कार्यक्रम ठेवला, महिलांचा सन्मान केला. अ, तसेच पीक अ, प्रधानमंत्री पीक विमा यांनी अ, छत्री अ, देऊन अ, महिलांना अ, उन्हापासून तसेच कोणी भाजीपाला विकत असेल याच्यासाठी मदत, तसेच शेतात जाताना मुलांना बसण्यासाठी छत्री ही खूप महत्त्वाची आहे, अ, ती दिल्याबद्दल धन्यवाद. आणि प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा आमच्या घरातही लाभ झाला, तसेच भरपूर अ, महिलांना त्याचा अ, फायदा झालेला आहे. अ, ओरिएंट इन्शुरन्स कंपनी अ, तर्फे मी अ, क कंपनीने म- महिलांचा सन्मान केला, त्याच्यामुळं अ, वरवंडी ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून तसेच इतर महिलांकडूनही मी त्यांचे आभार मानते.